जैन सोशल ग्रुप तर्फे शुक्रवारी नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे.
जैन सोशल ग्रुप सोलापूर व स्वर्गीय अनपचंद डाकलिया, स्वर्गीय कमलाबाई डाकलिया, स्वर्गीय प्रकाशचंद डाकलिया, स्वर्गीय रतनचंद डाकलिया व स्वर्गीय सुनीतादेवी डाकलिया यांच्या स्मरणार्थ व नामवंत नेत्रतज्ञ डॉक्टर नवनीत तोष्णीवाल, मिश्रीबाई तोष्णीवाल नेत्रपेढी यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर शुक्रवार दिनांक 18 जुलै रोजी आयोजित करण्यात आले आहे. अशी माहिती ग्रुपचे प्रेसिडेंट चेतन सुराणा यांनी पत्रकार परिषदेत दिली. 23 वर्षांपासून हा उपक्रम घेण्यात येत आहे. आतापर्यंत 9600 रुग्णांची तपासणी करून त्यापैकी 2800 ते 2900 रुग्णांवर मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. यंदाही शिबिर शुक्रवार दिनांक 18 जुलै रोजी सकाळी 10 वाजता सोलापुरातील तुळजापूर वेस बलिदान चौक येथील जैन स्थानकात होणार आहे.
जैन सोशल ग्रुप गेले 22 वर्षापासून I camp, मोतीबिंदू ऑपरेशन हा कॅम्प करत आहे. ह्या कॅम्पमध्ये आम्हाला डाकलिया परिवार आणि तोष्णीवाल परिवारचं हमेशा नेहमी सहकार्य लाभलेलं आहे आणि आत्तापर्यंत एक 2800-2900 ऑपरेशन ह्या ग्रुपतर्फे झालेलं आहे. आता हा कॅम्प 18 जुलै शुक्रवारी जैन स्थानक तुळजापूर इथं आयोजित केलेला आहे.
या पत्रकार परिषदेला उन्मेष कर्नावट, अभय गांधी, विजय डाकलिया, प्रवीण भंडारी, राहुल शहा, संजय सेठिया आदी उपस्थित होते.